श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना ऑनलाईन फॉर्म विषयी मोठा निर्णय, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांचे डिटेल्स भेटतील. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एक जुलै पासून सुरू केलेली आहे. याचा अंतिम दिनांक एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे. याविषयी आता एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ज्या लोकांनी ऑनलाईन फॉर्म विषयी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पूर्ण अपडेट आपण बघूयात. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा प्रेक्षकांनो, लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन काम होणार नाही अशा प्रकारचा एक मोठा निर्णय आलेला आहे. त्याचे पूर्ण वृत्त आपण बघूयात. त्याचप्रमाणे ज्या लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत त्याच्यावर काही परिणाम होईल का आणि येणारे ऑनलाईन फॉर्म आपण कशा प्रकारे भरले पाहिजेत, या प्रकारची माहिती पूर्ण आपण या व्हिडिओत घेणार आहोत. आज गुरुपौर्णिमा आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ चरणी माझी हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुख समृद्ध आरोग्य द्यावे, हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना आहे. स्वामीच आपले गुरु, त्यांच्यापासूनच आपले अस्तित्व सुरू. आपल्या आईवडिलांची नेहमी रिस्पेक्ट करा, आपल्या वडीलधाऱ्यांना मान द्या, ज्येष्ठांचा सन्मान करा, लहानांना व्यवस्थित वागणूक द्या. कुठल्याही व्यक्तीकडून आपल्याला शिकायला भेटत असतं, तोच आपला गुरु असतो. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. तर बघा, राज्यात लाडकी बहीण योजना सध्या चांगली चर्चेत आलेली आहे. यासाठी कोणती ना कोणती अपडेट रोज येत आहे आणि गर्दी भरपूर आहे फॉर्म भरण्यासाठी. अशातच आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत, ज्यांच्याकडे राज्य शासनाने जबाबदारी दिलेली आहे की ऑनलाईन फॉर्म भरावेत, ऑफलाईन भरावेत, तर अशा अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे, त्याची सर्वत्र चर्चा होत आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की या राज्यातील अंगणवाडी ज्या आहेत त्यांना योजना भत्ता म्हणून प्रत्येक फॉर्म मागे पन्नास रुपये राज्य सरकार देणार आहे. तरी त्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की ऑफलाईन फॉर्म आम्ही फक्त स्वीकारणार आहोत आणि कार्यालयात जमा करणार आहोत, पण ऑनलाईन अर्ज आम्ही भरणार नाहीत, अशी भूमिका अंगणवाडिका सेविका यांनी घेतलेली आहे. आमच्या आंदोलनाकडे सरकारने लक्ष द्यायला देखील वेळ नाही असे त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांची एक मागणी आहे की कुठलेही जरी काम आलं तरी पहिले अंगणवाडी सेविकांनाच दिलं जातं, त्याचप्रमाणे आमचा योजना भत्ता देखील वाढ करण्यात यावा, अशा प्रकारच्या त्यांच्या काही मागण्या आहेत. मागच्या काही दिवसापासून त्यांचा वेतनवाढीचा प्रश्न देखील होता. मुंबईमध्ये भरपूर आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन देखील केले होते. त्यांना आश्वासित करण्यात आलं होतं परंतु त्यांच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर त्या प्रकारे त्यांनी निर्णय घेतलेला आहे की ऑनलाईन फॉर्म आम्ही भरणार नाहीत. मग आता ह्या लोकांनी काय करायचं, तर यांनी सायबरमध्ये तो फॉर्म तुम्ही भरू शकतात, सी सी सेंटरमध्ये तुम्ही भरू शकतात किंवा तुमच्या जवळच्या नजदीकच्या बाल विकास केंद्रामध्ये जाऊन तो फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरणे चालू आहे, परंतु अंगणवाडी का सेविका ज्या आहेत त्यांनी हा निर्णय घेतल्यामुळे थोडंसं गोंधळाचं वातावरण होत आहे. बरेच लोकांचे मला प्रश्न आले होते, त्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणखीन एक गोष्ट महत्वाची आहे की लाडकी बहीण योजना हे प्रकरण कोर्टात देखील जाऊ शकतं, कारण काँग्रेसचे नेते बाबा बागुल यांनी अशा प्रकारचं एक वक्तव्य केलं होतं. जर कोर्टात हे प्रकरण गेलं तर येणाऱ्या या योजनेवर काहीतरी परिणाम होऊ शकतो का? पहिला हप्ता जो अजितदादांनी सांगितलेला आहे की रक्षाबंधन एकोणीस तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात लाडके भाऊ मुख्यमंत्री हे पैसे टाकणार आहेत, तर तो हप्ता वेळेवर मिळेल का, अशा बऱ्याच प्रकारची चर्चा होत आहे. वेळोवेळी तुम्हाला मी अपडेट देईल. कमेंटमध्ये कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.